व्हिजन प्रोडक्शन निर्मित वहिवाट हा मराठी चित्रपट सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून राज्यात प्रदर्शित होणार आहे. एका आदिवासी दुर्गम पाड्यावर घडणाऱ्या घटनांवर आधारित हा चित्रपट बनवल्याचं निर्माता आणि दिग्दर्शक डॉक्टर संजय तोडकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
निर्माते आणि दिग्दर्शक डॉक्टर संजय तोडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन वहिवाट या नव्या मराठी चित्रपटाबाबत माहिती दिली. कोणत्याही परिसराचा विकास होताना तिथली झाडं, निसर्ग संपदा यांचा नाश होतो. त्यातून पर्यावरणाचा ऱ्हास होऊन अनेक प्रश्न उभे राहत आहेत. मात्र आपल्यापैकी बऱ्याच जणांना त्याची जाणीवही नसते. वहिवाट हा चित्रपट त्याची जाणीव करून देणार असल्याचं दिग्दर्शक तोडकर यांनी सांगितलं. या चित्रपटात राज वरक, प्रणवी पाटील, रुकैया शिलेदार, एन डी कार्वेकर, तनुजा कदम, अमृत सावंत, भक्ती गोमई, संजय टिपुगडे आणि राज पाटील यांच्या प्रमुख भूमिका आहेत. चित्रपटाची कथा आणि संवाद दिवंगत विजय पवार यांचा असून पटकथा लेखन पल्लवी जोशी यांचं आहे. चित्रपटाचं छायांकन जयदीप निगवेकर, संगीत पार्श्वसंगीत चंद्रशेखर जनवाडे आणि रवींद्र चांदेकर यांचं, तर कार्यकारी निर्माता म्हणून खुदाबक्ष जमादार आणि पल्लवी तोडकर यांनी काम पाहिलंय. हा चित्रपट सात फेब्रुवारीपासून संपूर्ण राज्यात प्रदर्शित होत असल्याचं तोडकर यांनी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेला चित्रपटातील कलाकार आणि तंत्रज्ञ उपस्थित होते.